आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla. Gadchiroli जिल्ह्यातील कुरखेडा तालुक्यातील गुरनोली गावचे रहिवासी आणि उद्योगपती डॉक्टर प्रणय भाऊ खुणे यांची आंतरराष्ट्रीय लंडन बुक ऑफ रेकॉर्डसाठी निवड झाली आहे. राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांची गडचिरोली आणि महाराष्ट्रातील अनेक समस्याग्रस्त गावांचा आवाज शासनापर्यंत पोहोचवला आहे. त्यांच्या कंपनीने नक्षलग्रस्त भागात 500 किमीहून अधिक रस्ते बांधून आदिवासींच्या विकासात महत्त्वपूर्ण योगदान दिले. त्यांच्या या उल्लेखनीय सामाजिक कार्याची दखल घेऊन त्यांना हा मान मिळाला आहे. या निवडीबद्दल राष्ट्रीय मानवाधिकार संघटना, भाजप पदाधिकारी आणि मित्र परिवाराने त्यांचे अभिनंदन केले आहे.